Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, GMC सोलापूर जे आहे त्याच्यामध्ये नवीन वेकन्सी जी आहे किंवा नवीन जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामध्ये गट ड संवर्गातील विविध पदं आहेत आणि त्याच्यासाठी वेतन काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, जेव्हा तुम्ही फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला मिनिमम क्वालिफिकेशन काय पाहिजे आणि तुम्हाला किती सॅलरी मिळू शकते, वेतन काय असणार आहे, याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये A N M, G N M, lab technician, lab assistant, pharmacist तसेच नेट, सेट, टीईटी, अंगणवाडी या सर्वांसाठी नवीन बॅचेस बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि या सर्व बॅचेसमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे. आणि बॅचमध्येच तुम्हाला टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या देखील प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. जर तुम्ही बॅच परचेस करत असाल तर तुम्हाला सेपरेटली टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या घ्याव्या लागत नाही. ठीक आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत की GMC सोलापूर जे आहे त्याच्यामध्ये जी वेकन्सी आलेली आहे त्याच्यासाठी सध्या फॉर्म फिलिंग जे आहे ते पण सुरू आहे. आणि गट ड संवर्गातील विविध पद आहेत, जसं की शिपाई आहे, परिचर आहे आणि दुसरं जे पद पद आहे मला वाटतं परिचर, शिपाई ही पदं आहेत. तर बघूयात एक्झॅक्टली कोणती पदं आहेत, त्याला वेतन किती आहे ते तर मेन्शन केलेलंच आहे. पण सध्या फॉर्म फिलिंगची डेट जी आहे एक्सटेंड झालेली आहे. वीस नोव्हेंबर पर्यंत फॉर्म फिलिंग जे आहे ते तुम्ही करू शकताय. आणि त्यामध्ये तेवीस दहा म्हणजे तेवीस ऑक्टोबर पासून फॉर्म फिलिंग जे आहे ते सुरू झालेलं आहे. आणि लक्षात घ्या, ऑनलाईन पद्धतीने ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. आणि त्याच्यासाठी जे काही तुमचं हॉल तिकीट अवेलेबल होणार आहे ते परीक्षेच्या आधी सात दिवस तुम्हाला हॉल तिकीट जे आहे अवेलेबल करून दिलं जाणार आहे. आणि वेबसाईट जी आहे W W W dot V M G M C dot education E D U dot in ही वेबसाईटची लिंक आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर आता आपण बघूयात की एक्झॅक्टली त्याच्यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असायला पाहिजे किंवा वयोमर्यादा काय आहे. ठीक आहे. तर लक्षात घ्या, अनरिझर्व्ह कॅटेगरी जर असेल, तुम्ही ओपन कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप करत असाल, गट ड संवर्गातील ही पदं आहेत, तर त्याच्यासाठी जर तुम्ही अनरिझर्व्ह कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप करत असाल तर अप्पर मॅक्झिमम जे एज लिमिट आहे ते अडोतीस वर्ष आहे. तुमचं वय अडोतीस पेक्षा कमी असेल तर तुम्ही फॉर्म जो आहे फिलअप करू शकताय. त्याच्यानंतर बघा, एस सी एस टी जर कॅटेगरी असाल किंवा ओबीसी असाल तर फोर्टी थ्री इयर्स पर्यंत तुम्ही फॉर्म जो आहे फिलअप करू शकताय. त्यानंतर आहे पर्सन विथ डिसेबिलिटी म्हणजे दिव्यांग कॅटेगरीतून फॉर्म जर फिलअप करत असाल तर एज लिमिट जे आहे ते पंचेचाळीस वर्षांपर्यंत असणार आहे. नेक्स्ट आहे प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन, म्हणजे भूकंपग्रस्त किंवा पूरग्रस्त या भागातून किंवा त्याच्या अंतर्गत फॉर्म भरत असाल तर पंचेचाळीस वर्ष ही अपर एज लिमिट आहे तुमच्यासाठी किंवा वयोमर्यादा असणार आहे. पुढे आहे ऑर्फन, म्हणजे अनाथ या कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप करत असाल तर forty three years of age हे हा क्रायटेरिया असणार आहे. त्याच्यानंतर अंशकालीन कर्मचारी असाल तर शेहेचाळीस वर्ष आहे. स्पोर्ट पर्सन असाल तर त्रेचाळीस वर्ष, अशा पद्धतीने हे एज लिमिट जे आहे ते दिलेलं आहे. एक्स सर्व्हिसमन असाल तर मला वाटतं त्याच्यासाठी माजी सैनिकांसाठी शासन सेवेतील वर्ग तीन आणि वर्ग चार मधील पदांसाठी विहित वयोमर्यादेतील सूट ही सदर उमेदवारांच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवेइतका कालावधी अधिक तीन वर्ष म्हणजे कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष राहणार आहे. माजी सैनिकांसाठी पंचेचाळीस वर्ष ही वयोमर्यादा दिलेली आहे. मला वाटतं एजचा जो क्रायटेरिया आहे सर्वांना क्लिअर असेल. तर आता आपण पुढे जाऊयात आणि बघूयात की तुम्हाला सॅलरी त्या पदांसाठी किती मिळणार आहे. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये जे GMC सोलापूर आहे किंवा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सोलापूर याच्यामध्ये ज्या वॅकन्सी आलेल्या आहेत ग्रुप डी च्या पदांसाठी, त्यामध्ये माळी हे पद आहे, शिपाई पद आहे आणि परिचर हे पद आहे. तर शिपाई या पदासाठी एस वनच्या अकॉर्डिंगली पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढी सॅलरी जी आहे ती मिळणार आहे आणि पंधरा त्याच्या वॅकन्सीज आहेत. त्यानंतर आहे माळी हे पद आणि त्याच्यामध्ये एस वन या कॅटेगरीनुसार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढी सॅलरी जी आहे ती मिळणार आहे. एक पद आहे. आणि त्यानंतर आहे परिचर, तर ते पण ग्रुप डी चं पद आहे आणि त्याच्यामध्ये पण एस वन कॅटेगरीच्या अकॉर्डिंगली पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे म्हणजे ऑलमोस्ट सिमिलर जी सॅलरी आहे तुमच्यासाठी असणार आहे एस वन ही वेतन श्रेणी असणार आहे. तर पहा त्याच्यासाठी चार वेकन्सी आहेत, एकूण ट्वेंटी वेकन्सीज म्हणजे वीस वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. आणि त्यासाठी बघूयात की त्यासाठी तुमचं क्वालिफिकेशन काय असायला पाहिजे. जर तुम्ही फॉर्म फिलअप करत आहात, ऑनलाईन एक्झाम देणार असाल तर त्याच्यासाठी तुमचं कमीत कमी एज्युकेशन किती असायला पाहिजे. जर शिपाई या पदासाठी फॉर्म फिलअप करणार असाल तर माध्यमिक शालांत परीक्षा एस एस सी उत्तीर्ण केलेली असावी, म्हणजे दहावीची परीक्षा जी आहे तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजे. माळी या पदासाठी फॉर्म फिलअप करत असाल तर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे एस एस सी ही उत्तीर्ण असावी आणि परिचर या पदासाठी पण तुम्ही एस एस सी हे मिनिमम क्वालिफिकेशन आहे. ठीक आहे, एस एस सी म्हणजे दहावी तुमची जर पास असेल तर तुम्ही या पदांसाठी फॉर्म जे आहे ते फिलअप करू शकताय. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की शैक्षणिक पात्रता काय असायला पाहिजे, तसेच कोणती पदांसाठी वेकन्सी आलेली आहे, किती वेकन्सी आलेली आहे आणि याच्यानंतर सिलेबस जो आहे तो आपण विविध पदांसाठी डिटेल सिलेबस जो आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. ठीक आहे, फॉर्म फिलिंग कधीपर्यंत होणार आहे या, याबद्दल पण तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. वीस नोव्हेंबर पर्यंत तुमची फॉर्म फिलिंगची डेट आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की पात्रता काय आहे, वयोमर्यादा किती आहे आणि कोणते विद्यार्थी जे आहेत ते फॉर्म फिलअप करू शकतात याबद्दल इन्फॉर्मेशन.
तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण GMC सोलापूर यामध्ये ज्या काही विविध वेकन्सी आलेल्या आहेत गट ड संवर्गातील, त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती बघितलेली आहे. आणि अभ्यासक्रम जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल या सर्व पदांसाठी तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये अभ्यासक्रम, विविध वेगळी वेगळी पदं आहेत त्याच्यामुळे अभ्यासक्रम जो आहे वेगवेगळा असणार आहे, तर त्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करा. आणि पहा, अकॅडमीमध्ये A N M, G N M, lab technician, lab assistant, pharmacist या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. Thank you.